रामकृष्ण हरी. संप्रदाय वारकरी विचार पेज यूट्यूब चॅनल आणि वारकरी पेज फेसबुक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सर्व दिंडी चालक पायी दिंडी पालखी सोहळा महाराज मंडळींना रामकृष्ण हरी. आषाढी वारीच्या निमित्तानं महाराष्ट्रातून तसेच मध्य प्रदेश, कर्नाटक, गुजरात, तेलंगण ह्या राज्यातून वेगवेगळ्या मार्गानं पायी दिंडी पालखी सोहळे आषाढी वारीला म्हणजे दशमीला पंढरपूरमध्ये पोहोचतील अशा वेळेनं टप्प्याटप्प्यानं येणारे पायी दिंडी पालखी सोहळे आहेत. गेली 25 वर्षापासून पायी दिंडी पालखी सोहळा इतिहास परंपरा हे संशोधनाचं काम महाराष्ट्रात एकमेव वारकरी विचार संप्रदाय वारकरी ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून काम चालू आहे. सदर काम करत असताना सरकारला अर्थसहाय्य मिळावं म्हणून विनंती केलेली आहे, परंतु सरकारनं या उपक्रमाला अद्याप अर्थसहाय्य देण्याचं सौजन्य दाखवलेलं नाही. हा सर्व काम स्वखर्चातून आणि मिळालेल्या दिंडी चालकांच्या नोंदणी फीसच्या माध्यमातून काम करत आहे. मला सर्वांची प्रत्यक्ष भेट झाली का? नाही. काही दिंडी चालक महाराजांची भेट प्रत्यक्ष झाली नाही. सर्वांना मला एकच सांगायचं आहे की आपल्या दिंडीचा प्राथमिक थोडक्यात अल्पपरिचय माझा व्हॉट्सअप फोन नंबर 9359222863 या व्हॉट्सअप फोन नंबरवर आपली माहिती आणि एक पॉम्पलेट टाकून मला माहिती उपलब्ध करून द्यावी, कारण आपला इतिहास एकत्र करण्याचं काम चालू आहे. 1594 ते 2025 म्हणजे 431 वर्षाचा इतिहास यंदा सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक दिंडीचा इतिहास प्रसिद्ध करण्याचं मी ठरवलेलं आहे. आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर माहिती प्रकाशन करण्याला सुरुवात करत आहे. जसं जसं दिंडी चालक महाराजांची माहिती उपलब्ध होईल त्या त्या पद्धतीनं माहिती प्रकाशन करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रत्येक दिंडी चालकाने आपली नोंदणी संशोधन केंद्राकडे करावी. प्रश्नावली फॉर्म भरून व्हॉट्सअपच्या माध्यमातून PDF file पाठवून सहकार्य करावं. आपल्या दिंडीतील फोटो, व्हिडिओ थोडक्यात असेल तर व्हिडिओ पाठवून आपण सहकार्य करावं. आपल्या दिंडीचा इतिहास सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, एकत्रित ग्रंथाच्या माध्यमातून प्रकाशनाला सहकार्य करावं, एवढंच या ठिकाणी सांगून येथे थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.